वळूया पुढल्या बातमीकडे. Nana Patole Marathwada दौऱ्यावरती. मराठवाड्यातील दुष्काळी भागाचा नाना दौरा करणार आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांचा शुक्रवारपासून दुष्काळ पाहणीचा दौरा सुरू होतोय. मराठवाड्यामध्ये भीषण दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. गोडभर पाण्यासाठी महिलांना दोन तीन किलोमीटर पायपीट करावी लागते. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासह गुराढोरांचा पाण्याचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. फळबागा वाचवण्यासाठी शेतकरी विकत पाणी घेत आहेत आणि या संदर्भात काँग्रेसचे अध्यक्ष Nana Patole हे सकाळी नऊ वाजल्यापासून दुष्काळी पाहणी दौरा सुरू करतायत. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी संभाजीनगरचे विजय चेडे आत्ता माझ्यासोबत आहेत. विजय, Nana Patole यांनी हा दौरा आयोजित केला. आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसांपासून दुष्काळाचं सावट आहे संपूर्ण Marathwada असेल त्या संपूर्ण पट्ट्यामध्ये. मात्र ज्या पद्धतीनं सरकारचा याच्या ह्या सगळ्यामध्ये आयोजन असायला लागतं किंवा सरकारचं सहकार्य असायला लागतं, या सगळ्या गोष्टी जुळून येत आहेत का? प्रशासन कशा पद्धतीनं या सगळ्यावरती मात करण्यासाठी धडपडताना दिसत आहे?
नक्कीच जर बघितलं तर सध्या मराठवाड्यामध्ये जे आहे ते भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो येथील नागरिक करताना पाहायला मिळत आहे. मराठवाड्याचा विचार केला तर तब्बल अठराशेहून अधिक टँकरनं जे आहे ते मराठवाड्यात पाणी पाणी वाटप होत आहे आणि त्यामुळे जर बघितलं तर फळबाग असेल, जनावरांचं पाणी असेल, हे पाणी नागरिकांना विकत घ्यायला लागत आहे.
जी
मात्र सत्ताधाऱ्याकडून जर बघितलं तर एक बैठक जी आहे ती छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्र्यांनी घेतली होती, त्यामध्ये देखील मराठवाड्यातील पाच पालकमंत्री जे आहेत ते गैरहजर राहिले होते.
जी
त्यामुळे मराठवाड्यामध्ये पाणी टंचाईचा प्रश्न एवढा ऐरणीवरती आला असताना देखील सत्ताधाऱ्यांना हा प्रश्न दिसत नाही का, असा प्रश्न जो आहे तो नागरिकांना पडला होता. मात्र यावरती जर बघितलं तर काँग्रेस जे आहे ते आता आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. काँग्रेसकडून जे आहे ते Marathwada हा दौरा जो आहे तो दुष्काळ पाणीचा दौरा जो आहे तो सुरू झालेला आहे. आज जर बघितलं तर Nana Patole छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती आहे. या ठिकाणी जर बघितलं त्यांनी पैठण तालुक्यामध्ये सर्वाधिक भीषण पाणी टंचाई आहे, त्या, त्या ठिकाणी लाडूळ कोळी बोडखा या ठिकाणी जे आहे ते पाहणी करणार आहे, शेतकऱ्याच्या बांधावरती जाणार आहे, शेतकऱ्यांशी संवाद साधून त्या ठिकाणच्या फळबागाची पाहणी ते करणार आहेत. त्यानंतर जर बघितलं तर अंबड आणि अंबड जालना तालुक्यातील अंबड तालुक्यामध्ये जे आहे त्या ठिकाणी देखील काही गावांमध्ये ते पाहणी करणार आहे.
जी
ज्या ठिकाणी भीषण पाणी टंचाई आहे त्या ठिकाणी जाऊन नागरिकांच्या पाण्याची समस्या काय आहे हे देखील Nana Patole जे आहेत ते जाणून घेणार आहे. त्यामुळे आता जर बघितलं तर सरकारला जे आहे काँग्रेस आता दुष्काळाच्या मुद्द्यावरती धारेवरती धरणार का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. प्रशांत,
आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आपण विजय गेल्या काही दिवसांमधून आपल्या वाहिनीच्या माध्यमातून सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवला आणि तो म्हणजे अवकाळीसारखा मुद्दा. कारण अवकाळी Marathwada संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात झाली. मध्यंतरी जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी जलवाहिनी फुटल्याचे देखील वृत्त आपण आपल्या वाहिनीच्या माध्यमातून दाखवलं होतं. या सगळ्या बाबतीमध्ये सुद्धा प्रशासनानं पावलं उचलणं गरजेचं असतं, तर त्यावर काही होताना दिसतंय का?
नक्कीच जर बघितलं तर नाथसागरमध्ये केवळ चार टक्के पाणी साठा उरलेला आहे आणि त्या ठिकाणी जर बघितलं नांदेड असेल, परभणी असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल या ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो.
जी
मात्र वारंवार जर बघितलं छत्रपती संभाजीनगरला पाणी पुरवठा करणारी जी जलवाहिनी आहे ती आठवड्यात आपल्याला एक वेळेस तरी फुटताना जे आहे ते आपण दाखवलेले आहे आणि त्या ठिकाणी फुटत आहे.
जी
त्यामुळे प्रशासनाचं जे आहे ते ढसाळ कारभार जो आहे तो छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हणता येईल. कारण एक दिवस जर जलवाहिनी जी आहे ती फुटली तर तिला दुरुस्ती करण्यासाठी तब्बल प्रशासन जे आहे ते अर्धा अठ्ठेचाळीस तासाचा गॅप घेताना पाहायला मिळतो. त्यामुळे पाण्याचं वेळापत्रक जे आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये कोलमटपणे आपल्याला पाहायला मिळालं.
जी
दुसरीकडे जर बघितलं छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, धाराशिव असेल या ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली होती.
जी
त्यामध्ये उन्हाळी पीक जे आहे ते देखील जमीनदोस्त झालं होतं. तर अनेक भागांमध्ये जर बघितलं तर सिमला मिरची असेल, त्या ठिकाणचं सेडनेट असेल हे जमीनदोस्त झालं होतं.
बरोबर
मात्र त्यावरती प्रशासनाने फक्त पाहणी केलेली आहे.
जी
पंचनामे अद्यापही बाकी आहेत. त्या नुकसान जी झाली ती देखील नुकसान अद्यापही शेतकऱ्याला भेटली नाही. त्यामुळे आता प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
जी
कारण शेतकरी जो आहे तो आता कोरडा दुष्काळ आणि अतिवृ सॉरी अवकाळी यामध्ये दोन्हीमध्ये गुरफटल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
नक्कीच नक्कीच धन्यवाद विजय. खरं तर खूप छान पद्धतीनं आपण या सगळ्या माहिती ही माहिती सांगत आहात. मात्र आपण या सगळ्या गोष्टींवरती असेच लक्ष ठेवून राहा. आपण वेळोवेळी या संदर्भातल्या ज्या पुढच्या बातम्या आहेत त्या आपण आपल्या प्रेक्षकांना सांगत राहू. धन्यवाद.